आणि संतोष भाऊ, माझी रिंगटोन पण तीच, त्याच्यामुळे मी तुमच्या पाठीमागे राहीन एवढी ग्वाही देतो. तसं पाहिलं तर मला बोलवलं हेच मी माझं भाग्य समजतो. देवा ग्रुपला मी फक्त देव म्हणत होतो, तुम्ही एक काना मारला तर देवा झाला. आणि निश्चित हा देवा ग्रुप या परिसरातल्या सर्वच माता भगिनीच्या पाठीमाग उभा राहील. तरुणांच्या ही शिर्डी नगरी अशी आहे की इथं जगाचा पोशिंदा बसलेला आहे आणि तुम्ही फक्त तुमचा स्वाभिमान आणि नीतिमत्ता ठेवा, निश्चित तुमचं नाव उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. संघर्ष.
शिर्डीतील राजगुरुनगर येथील देवा ग्रुपच्या वतीने आयोजित नवरात्रोत्सव सोहळ्यासाठी सप्तशृंगी मातेच्या सुबक मूर्तीची यावर्षी देवा ग्रुपच्या नवरात्रनिमित्त स्थापना करण्यात आली असून देवी मातेच्या समोर गरबा खेळण्यासाठी महिला, तरुण तरुणींची तुडुंब गर्दी होत आहे. शिर्डी व परिसरातील महिला भगिनी या सोहळ्यात सहभागी होत गरबा नृत्याचा आनंद घेत सोबतच पैठणी साड्या आणि विविध बक्षिसांचा वर्षाव देवा ग्रुपच्या माध्यमातून होत असल्यानं दररोज महिलांच्या संख्येत वाढ होताना दिसून येते. देवी मातेच्या आरतीसाठी शहरातील विविध मान्यवरांना आमंत्रित केलं जात आहे. कालची मातेची आरती श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आली आहे. याप्रसंगी चेअरमन विठ्ठल पवार यांनी सपत्नीक देवी मातेचं पूजन करत आरती केली, तर त्यांच्या सहकारी संचालकांनी आरती केली. यानंतर देवा ग्रुपच्या वतीने मंडळाचे मार्गदर्शक संतोष अण्णा वाघ यांनी चेअरमन विठ्ठल पवार यांचा शाल व सन्मान चिन्ह देत सत्कार केला. तसेच मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व महिला सदस्यांनी इतर संचालकांनी त्यांच्यासोबत आलेल्या महिला भगिनींना पैठणी साडी भेट देत सन्मान केला. याप्रसंगी बोलताना चेअरमन विठ्ठल पवारांनी देवा ग्रुपच्या कार्याचं आणि नियोजनाचं विशेष कौतुक करत उपस्थित तरुणांना नोकरीच्या मागे न लागता व्यवसाय करावा असं सांगत देवा ग्रुपच्या तरुणांना व्यवसायासाठी कोणतीही मदत लागल्यास हक्कानं सांगा, मी नेहमी तत्पर राहील असे शब्द देत मंडळाचे मार्गदर्शक संतोष अण्णा वाघ हे माझे शालेय मित्र असल्याचा उल्लेख करत जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. याप्रसंगी मंडळाच्या वतीने अजिंक्य वाघ यांनी चेअरमन विठ्ठल पवार आणि संचालक मंडळाचे आभार मानले आहे.
फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे कामना पूर्ती जय. थोडी दुःखापासून थोडी थोडी भौपाशा, अंबे तुझवाचून कोण पुराशा, नरहर तल्लीन झाला परपंच गणेशा.
शिर्डी शहरातील राजगुरुनगर परिसरात संतोष भाऊ वाघ आणि आम्ही एकाच शाळेत शिकलेलो आहे.
सर्वसामान्य माणसाची ताकद केव्हा वाढते तर त्याच्या विचारावर वाढते आणि संघर्ष करण्याची तयारी ठेवल्यानंतर सर्वात महत्वाचं या बाबाच्या नगरीत साईबाबांनी दिलेला संदेश श्रद्धा आणि सबूर, या दोन तत्वावर जर माणूस चालला आणि त्याने त्याची नीतिमत्ता कोणापुढे गहाण ठेवली नाही आणि स्वाभिमान जर जगला जपला तर आज हे देवा ग्रुपच्या माध्यमातून संतोष भाऊने उभं केलेलं काम आणि या परिसरातील ज्या महिला असतील, तरुण असतील, यांना मला भेटायला आल्यानंतर विकी आणि त्याचे सर्व मित्र त्यांना मी पहिलंच सांगितलं की तुमचं मस्तक सुधारायचं असेल तर तुम्हाला पुस्तक वाचावं लागेल आणि बेरोजगाराची समस्या सर्वात मोठी आहे, तुम्हाला व्यवसाय करावा लागतील आणि आपल्या आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची जबाबदारी ही आपण आपल्या वडिलांच्या आदर्शावर तुम्ही ती चालू ठेवावी. नोकरीच्या पाठीमागे लागण्यापेक्षा व्यवसायात तुम्ही गुंतून घ्या आणि निश्चित तुम्हाला व्यवसायासाठी जर माझी काही मदत लागली तर मी माझ्या परीनं निश्चित करीन, असं मी त्यावेळेसच त्या तरुण पोरांना सांगितलं होतं. आणि दुसरं असं आहे की या भागात मला जास्त बोलण्याचा अधिकारही नाही, कारण तसं पाहिलं तर मला बोलवलं हेच मी माझं भाग्य समजतो. आणि निश्चित सप्तशृंगी मातेच्या कृपेनं तुमची उदरनिर्वाह तुम्ही बघता, परंतु बाबा कोणाला कमी पडू देत नाही. ही शिर्डी नगरी अशी आहे की इथं जगाचा पोशिंदा बसलेला आहे आणि तुम्ही फक्त तुमचा स्वाभिमान आणि नीतिमत्ता ठेवा, निश्चित तुमचे नाव उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. निश्चित बाबा आणि देवी तुमच्या पाठीशी राहील. देवा ग्रुपला मी फक्त देव म्हणत होतो, तुम्ही एक काना मारला तो देवा झाला आणि निश्चित हा देवा ग्रुप या परिसरातल्या सर्वच माता भगिनीच्या पाठीमाग उभा राहील, तरुणांच्या पाठीमागे उभा राहील आणि तुम्ही संघर्ष करून करून यशाच्या शिखरापर्यंत निश्चित पोहोचाल, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. माझं सहकार्य तुम्हाला माझ्यापर्यंत निश्चित मिळत राहील. आणि संतोष भाऊ, माझी रिंगटोन पण तीच, त्याच्यामुळे मी तुमच्या पाठीमागे राहीन एवढी ग्वाही देतो आणि निश्चित थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय विठ्ठलजी पवार व संचालक मंडळ यांच्या शुभ हस्ते पार पडली. साहेब, तुम्ही जो आम्हाला वेळ दिला, आमच्या मंडळाला जो वेळ दिला, त्याबद्दल मी आपले शतशः आभार व्यक्त करतो आणि आम्हाला असंच मार्गदर्शन आणि तुमचं पाठबळ असू द्या मंडळाला. आम्ही नक्कीच तुमच्या पाठबळाला आणि तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, ही आम्ही हमी घेतो आणि थांबतो. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.